मंडळी, नेहमी नेहमी आपण बेसन पिठाच्या भजी तर बनवतच असतो, पण तुम्ही एकदा ह्या प्रकारे कोळीवाडा फ्लेवरमध्ये भजी बनवून बघा, खूपच सुंदर अशी चवीला लागतात. मी इथे फ्लॉवर वापरलेला आहे आणि शिमला मिरची. तर बघा, फ्लॉवर वापरणार असाल तर चांगला धुवून घ्यायचा आहे आणि एक उकळ काढून घ्यायची आहे. फक्त थोडंसं मीठ टाकायचं होतं. एक साधारण 50% फक्त मी ह्याला शिजवून घेतलेलं आहे. तर आपल्याला ह्याचं आता पीठ तयार करायचं आहे. त्यासाठी 4 ते 5 चमचे इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि 2 ते 3 चमचे मी इथे घेतलेलं आहे तांदळाचं पीठ. तर आपल्याला हे जे सर्व पीठ आहे एकत्र करून घ्यायचं आहे. तर आता ह्यामध्ये काही बेसिक मसाले आपल्याला टाकायचे आहेत. तर त्याच्यामध्ये मी टाकलेला आहे पहिल्यांदा पाव चमचा हळद आणि एव्हरेस्टचा तिखालाल अर्धा चमचा इथे मी टाकलेला आहे मिरची पूड. म्हणजेच यामध्ये तुम्हाला सोया सॉस ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर चिली सॉसही मी इथे टाकलेला आहे, रेड चिली सॉस. आणि आपल्याकडे शेजवान चटणी असेल, इथे थोडासा टोमॅटो सॉस टाकलेला आहे आणि शेजवान चटणीही टाकलेली आहे. म्हणजे चायनीजचे जे तुमच्याकडे सॉसेस अवेलेबल असतील तर ते सर्व सॉसेस या पिठामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर बघा, ह्यामध्ये अगदी थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीनुसार, कारण की सॉसेसमध्ये ऑलरेडी मिठाचं प्रमाण जास्त असतं, तर त्यामुळे इथे थोडं मीठ जे आहे हे तुम्ही चाखूनच टाकायचं आहे. तर बघा, थोडंसं मीठ मी पहिल्यांदा ॲड करून घेतलेलं आहे. पाणी टाकायचं आहे आणि पीठ चांगलं कालवून घ्यायचं आहे. आपल्याला जास्त पीठ पातळही करायचं नाही आहे आणि जास्त जाडही ठेवायचं नाही आहे. तर बघा, छान ह्या कन्सिस्टन्सीमध्ये आपलं हे पीठ असलं पाहिजे. तर इथे तुम्ही मीठ चाखून बघू शकता, कमी वाटलं तर तुम्ही थोडंसं ॲड करू शकता. आत्ता उकडवलेला फ्लॉवर आणि इथे मी शिमला मिरची पण यूज केलेली आहे. तर तुम्ही इथे बटाटा यूज करू शकता, गाजर यूज करू शकता. तर ह्या सर्व पिठापासून ह्या भजी ज्या आहेत ते खूपच सुंदर लागतात आणि कुरकुरीत क्रंची अशा ह्या भजी बनतात. आता सर्व जे पीठ आहे तर बघा, असं छान असं कोटिंग त्याला बसलं पाहिजे. सर्व पिठाचं कोटिंग ह्या जे आहे शिमला मिरची आणि फ्लॉवरमध्ये मी लावून घेतलेलं आहे आणि कडकडीत तेलामध्ये आपल्याला हे सर्व भजी जे आहेत हे तळून घ्यायचे आहेत. तर बघा, आता एक एक करून मी काय केलेलं आहे, शिमला मिरची आणि जे फ्लॉवरचे तुकडे आहेत कोट केलेले, तर हे सर्व तेलामध्ये कडकडीत असे मी आता फ्राय करून घेणार आहेत. खूपच क्रंची आणि चवीला टेस्टी अशा ह्या भजी बनतात. एकदा नक्की तुम्ही करून बघा. रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. तर बघा, गरम गरम तेलामध्ये आपल्याला ह्या सर्व भजी आता तळून घ्यायच्या आहेत. तर आता ह्या प्रकारे नेहमी आपण बेसन पिठाच्या तर भजी बनवतच असतो, तर तुम्ही एकदा ना ह्या प्रकारे बनवून बघा, खूपच तुम्हाला आवडतील. ह्या प्रकारे जर नॉनव्हेजमध्ये तुम्ही बनवणार असाल तर सेम मसाला तुम्ही कोळंबीसाठी, चिकनसाठीही यूज करू शकता. जे आपण कोळीवाडाचा जो बेस मसाला असतो तर त्याच प्रकारे हे तयार होतं. तर आता बघा, हे मी फ्लॉवर आणि शिमला मिरचीमध्ये हे मसाला हा यूज केलेला आहे, कोटिंग यूज केलेला आहे. हे तुम्ही शेजवान सॉस आणि टोमॅटो सॉस बरोबर खाऊ शकता. अतिशय सुंदर असं चवीला लागतात. एकदा नक्की तुम्ही करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा.
बघा आता आपल्या कुरकुरीत अशा ह्या भजी तयार झालेल्या आहेत. तुम्हीही एकदा नक्की बनवा आणि तुमच्या कमेंटद्वारे मला नक्की मला ह्या भजी आवडल्यात की नाहीत हे नक्की तुम्ही मला कमेंटद्वारे कळवा. तर बघा, बनवा, खा आणि एन्जॉय करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.